नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता पशुपालन व्यवसायाला कृषी समकक्ष दर्जा मिळणार आहे. या GRमुळे पशुपालकांना वीज दर, कर्ज, ग्रामपंचायत कर आणि सोलार पंप यामध्ये मोठ्या सवलती मिळणार आहेत. चला तर या GRची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर शासनाने हा निर्णय का घेतला? तर राज्य सरकारचं उद्दिष्ट आहे की 2028पर्यंत महाराष्ट्राची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलरपर्यंत पोहोचावी. त्यासाठी कृषी व संलग्न उद्योग या क्षेत्रावर विशेष भर दिला गेला आहे. पशुसंवर्धन व्यवसाय राज्याच्या उत्पन्नात मोठा वाटा देऊ शकतो, म्हणूनच हा व्यवसाय आता अधिकृतपणे कृषी समकक्ष मानला गेला आहे. तर मित्रांनो, आता पाहूया तुम्हाला या GRचा थेट फायदा कसा होणार आहे. तर नंबर 1, वीज दर सवलत. आता पशुपालकांना कृषी इतर दराऐवजी थेट कृषी दराने वीज मिळणार. नंबर 2, सोलर पंप व संचासाठी अनुदान. कुक्कुटपालन, दुधाळ प्रकल्प, मेंढी शेळी पालन यासाठी सोलर पंप लावल्यास कृषीप्रमाणेच सवलत किंवा अनुदान मिळेल. नंबर 3, ग्रामपंचायत करात सवलत. म्हणजे शेतीप्रमाणेच दराने ग्रामपंचायत कर आकारला जाईल. नंबर 4, कर्जावर व्याजदरात सवलत. म्हणजे शेती कर्जाप्रमाणेच कमी व्याजदरावर पशुपालनासाठी कर्ज मिळेल. नंतर ही सवलत मिळवण्यासाठी काही अटी पाळाव्या लागतील. नंबर 1, कुक्कुटपालनात 25,000 मांसल पक्षी किंवा 50,000 अंडी उत्पादनापर्यंत पात्रता. नंतर दुधाळ जनावर 100पर्यंत. नंतर मेंढ्या शेळ्या 500पर्यंत. नंतर वराह 200पर्यंत. नंतर प्रकल्पाची नोंदणी जिल्हा उपायुक्त म्हणजे पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय कार्यालयात करणे आवश्यक आहे. नंतर प्रकल्पातील सर्व प्राणी NDLM म्हणजे भारत पशुधन पोर्टलवर नोंदवलेले असावेत. नंतर स्वतंत्र वीज मीटर असणे बंधनकारक आहे. तर मित्रांनो, हे सवलत मिळवण्यासाठी अटी झाल्या. तर या सवलतींची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी म्हणजेच MSEDCL मार्फत होईल. तुम्हाला ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज सादर करून वीज दर सवलत मिळवता येईल. तालुका पशुसंवर्धन अधिकारी आणि महावितरण यांच्यामार्फत ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल. तर मित्रांनो, पशुपालकांसाठी हा GR म्हणजे एक सुवर्ण संधी आहे. वीज दर, अनुदान, कर सवलतीमुळे तुमचा व्यवसाय अधिक फायदेशीर होणार आहे. हा GR Maharashtra शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. तर मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या शासन निर्णयांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका माहितीच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.